नमस्कार मित्रांनो, पदवीधर शिक्षक वेतनश्रेणी इयत्ता 6वी ते 8वी हा आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा आणि सर्व पदवीधर शिक्षकांसाठी एक महत्त्वाचा विषय आहे. आता इयत्ता 6वी ते 8वीवर जे पदवीधर शिक्षक कार्यरत आहेत किंवा जे शिक्षक आता या येणाऱ्या भरतीत इयत्ता 6वी ते 8वीवर पदवीधर शिक्षक होऊ इच्छितात, तर सर्वांसाठी हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यानंतर पदवीधर शिक्षकाला जे 6वी ते 8वीवर काम करतात त्यांना पहिला पगार किती मिळतो, नेमकी त्यांना वेतनश्रेणी कोणती देय असते, या प्रश्नावर बरेचशी चर्चा आपल्याला होताना दिसतात. कारण की 6वी ते 8वी पदवीधर शिक्षक जेव्हा या पदाला वेतनश्रेणी देण्याची वेळ येते तेव्हा बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जिल्हा परिषदांमध्ये आपल्याला शासनाचे वेगवेगळे नियम पाहायला मिळतात. काही जिल्हा परिषदांमध्ये या पदाला S10 वेतनश्रेणी दिली जाते, काही जिल्हा परिषदांमध्ये या पदाला S14 वेतनश्रेणी दिली जाते. तर आज आपण पदवीधर शिक्षक वेतनश्रेणी म्हणजेच पदवीधर शिक्षकाला शिक्षण सेवक कालावधीमध्ये आणि शिक्षण सेवक कालावधी पूर्ण केल्यानंतर किती मानधन मिळतं शिक्षण सेवक कालावधीत आणि शिक्षण सेवक कालावधी पूर्ण केल्यानंतर पहिला पगार किती मिळतो, S10 प्रमाणे किती मिळतो, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा व्हिडिओ थोडा लांब होईल, त्यामुळे हा व्हिडिओचे आम्ही दोन भाग म्हणजेच दोन भागात हा व्हिडिओ तयार करणार आहे. हा भाग 1 मध्ये आज आपण S10 प्रमाणे किती वेतन श्रेणी मिळते आणि यानंतरच्या भागात S14 प्रमाणे किती वेतन श्रेणी मिळते याची आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपल्या चॅनलवर मी नेहमीच देत असतो. आणि सर्व शिक्षक बांधव जे शिक्षक होऊ इच्छित आहेत किंवा जे कार्यरत शाळेत शिक्षक कार्यरत आहेत त्या सर्वांसाठी उपयोगी असणारी माहिती मी आपल्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला या उपयोगी माहितीसाठी चॅनलला आपण सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि अशीच उपयोगी माहिती इतरांपर्यंत देखील पोहोचावी, त्यांना देखील या माहितीचा लाभ मिळावा, तर या सर्व गोष्टींसाठी व्हिडिओला शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण बघतोय की पदवीधर शिक्षक वेतन श्रेणी इयत्ता 6वी ते 8वी. आता पदवीधर शिक्षक वेतन श्रेणी इयत्ता 6वी ते 8वी जर आपण बघितलं तर त्यासाठी पात्रता काय असायला हवी, तर पात्रतेचा जर आपण विषय बघितला तर इयत्ता 6वी ते 8वीवर जेव्हा आपण काम करत असतो तेव्हा आपल्याला एक क्रायटेरिया शासनाने ठरवून दिलेला आहे. तर शासनाने ठरवून दिलेल्या क्रायटेरियानुसार त्याला 6 ते 8वर आपल्याला D.Ed आणि ज्याच्याकडे पदवी आहे असा शिक्षक देखील 6 ते 8 वर पदवीधर शिक्षक म्हणून, विषय शिक्षक म्हणून काम करू शकतो. आणि त्यानंतर BA B.Ed असलेला, BSc B.Ed असलेला जो व्यक्ती आहे, म्हणजे ज्याच्याकडे पदवी आहे आणि B.Ed केलेला आहे, असा व्यक्ती देखील 6 ते 8 वर आपल्याला नियुक्त होताना दिसतो आणि कार्यरत आहेत असे बरेचसे पदवीधर शिक्षक ज्यांचं B.Ed आहे आणि जे 6 ते 8 वर कार्यरत आहेत. तर शिक्षण सेवक या कालावधीत मानधन किती मिळतं? तर शिक्षण सेवक कालावधीत आपल्याला मानधन हे 16,000 रुपये मिळताना दिसत आहे. तर 16,000 हे मानधन प्राथमिक शिक्षकाला देखील तेच मानधन मिळतं आणि आपण जर बघितलं तर पदवीधर शिक्षकाला 6 ते 8 वर काम करताना देखील पहिले 3 वर्ष 16,000 मानधन देय असतं. आता यातही पदवीधर शिक्षक जर आपल्याला 6 ते 8 वर असेल तर यात मानधनचा विषय हा पण थोडा संभ्रमित विषय आहे. तर पण सद्यस्थितीत 16,000 हा मानधन आपल्याला 1 ते 8 साठी ठरवून दिलेला आहे. त्यानंतर मग शिक्षण सेवक कालावधी पूर्ण झाल्यावर आपल्याला वेतन श्रेणी नेमकी कोणती मिळते, आता हा चर्चेचा विषय आहे. या संबंधित आपल्या चॅनलवर मी बरेचसे पत्र आपल्यासमोर घेऊन आलो आहे. एक व्हिडिओ आहे ज्याच्यात एक पत्र आहे, 2023चा शासनाचं पत्र आहे आणि ते पत्र मी इथं आपल्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे. ते पत्र तुम्ही नक्की बघावं आणि त्याचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघावा चॅनलवर येऊन. तर त्या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला कक्षा अधिकाऱ्याने काढलेलं ते पत्र आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला लक्षात येतं की जे नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिका यावर जे नियुक्त पदवीधर शिक्षक आहेत 6 ते 8 वर, यांना वेतनश्रेणी देताना S10 ही वेतनश्रेणी मिळते. खाजगी अनुदानित संस्थेवर ज्यांना नियुक्ती मिळाली आहे त्यांना आपल्याला S14 ही वेतनश्रेणी देय असेल किंवा द्यायला हवी असं आपल्याला एक पत्र त्या कक्षा अधिकाऱ्यांनी आपल्याला जेव्हा निर्गमित केलं तेव्हा आपण ते पत्र बघितलेलं आहे. तर त्यानुसार जर S10 ही वेतनश्रेणी जर आपल्याला देय असेल, S10 ही वेतनश्रेणी जर जिल्हा परिषदेने आपल्याला दिली असेल तर आपल्याला पहिला पगार किती मिळेल आणि S14 वेतनश्रेणी जर मिळाली खाजगी संस्थेवर काम करत असताना तर त्याचा 6 ते 8 पहिला पगार किती मिळेल, तर आपण ते दोघी पगार बघणारच आहोत. फक्त या व्हिडिओमध्ये आपण S10 या वेतनश्रेणीचा पहिला पगार किती मिळेल ते आज आपण बघणार आहोत. तर पहिला पगार बघण्याच्या आधी आपण या पदाला S10चं बेसिक म्हणजे वेतनश्रेणी बॉन्ड काय असतो, पे बॉन्ड. तर हा पे बॉन्ड असतो 29,200 ते 92,300, म्हणजे 29,200 ते 92,300 या पे बॉन्ड प्रमाणे, म्हणजे हा प्राथमिक शिक्षकाचा पे बॉन्ड आहे जो की चुकीचा आहे पदवीधर शिक्षकाला देणं. पदवीधर शिक्षकाला पदवीधर शिक्षक म्हटल्यानं अपॉइंटमेंट दिल्यानंतर त्याला S14 हीच वेतनश्रेणी द्यायला हवी. परंतु यावर आता न्यायालयाने पण निकाल दिलेला आहे. न्यायालयाने पण निकाल याच्यात या कोर्टात याचिका दाखल होती आणि याच्यावर न्यायालयाने पण निकाल दिलेला आहे की सर्व पदवीधर शिक्षकांना सरसकट S14 ही वेतनश्रेणी द्यायलाच हवी. पदवीधर शिक्षक वेतनश्रेणी जी पदवीधर शिक्षकाला द्यायला हवी ती वेतनश्रेणी त्यांना मिळणे त्यांचा हक्कच आहे आणि तो त्यांना मिळायलाच हवा असं न्यायालयानेही सांगितलं आहे. बघूया आता राज्य सरकार याच्यावर केव्हा निर्णय घेतं आणि आपल्याला S14 वेतनश्रेणी सरसकट कधी मिळते सर्व पदवीधर शिक्षकांना. पण त्याआधी ज्यांना आता S10 प्रमाणे पगार मिळत आहे तर S10 प्रमाणे पहिला पगार किती असेल आपण ते आता बघूया. तर आपण पे बॉन्ड बघितला 29,200 92,300. त्यानंतर पहिला पगार जर आपण बघितला तर बेसिक त्याचा आहे 29,200. आता 29,200 बेसिक असल्यानंतर आपल्याला HRA 10% मिळतो, म्हणजे हा जो बेसिक आपल्याला आहे त्याचं 10% म्हणजेच HRA, तर तो मिळतो 2,920. आणि त्याच्यानंतर DA आपण जर बघितला तर आता 55% DA झालेला आहे, 2% DA वाढ झालेला आहे. यासंबंधी मी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. आणि 53% पहिले DA होता, आता तो जानेवारी ते पुढील 6 महिन्यांचा आपल्याला DA वाढून मिळालेला आहे, पण पगारात तो जमाही झालेला आहे. तर आता 55% प्रमाणे जर आपण बघितलं तर 16,060 त्याचा DA आपल्याला या पगारात मिळतो. तर DA कसा काढला जातो, तर बेसिक मल्टिप्लाय बाय जर आपण हे जे पर्सेंटेज आहे हे जर केलं त्याला डिवाइड बाय 100 जर केलं तर आपण याचा DA काढू शकतो. आणि त्यानंतर TA म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स, ट्रॅव्हलिंग अलाउन्स हा 1350 हा फिक्स्ड असतो. तर अशा पद्धतीने याची आपण जर टोटल केली तर S10 प्रमाणे पहिला पगार आपल्याला पाहायला मिळतो 49,530. जोही शिक्षक S10 प्रमाणे पहिला पगार 55% प्रमाणे जो बेसिक वगैरे दिलेला आहे या हिशोबानुसार जर आपण बघितलं तर 55% DA प्रमाणे 49,530 हा ग्रामीण भागाचा पगार आहे. शहरी भागात DA तर तोच असतो, परंतु HRA 20% असतो, तर तो पगार थोडा यापेक्षा थोडा जास्त मिळतो शहरी भागात. पण ग्रामीण भागाचा हा पगार जर आपण बघितला तर 49,530 हा पहिला पगार S10 प्रमाणे आपल्याला पदवीधर शिक्षकाला 6 ते 8 वर मिळतो. तर या व्हिडिओमध्ये आपण S10 प्रमाणे मिळणारा पहिला पगार तर आपण बघितलेला आहे. या पुढील व्हिडिओत आपण S14 प्रमाणे पदवीधर शिक्षकाला किती प्रमाणात पगार मिळतो, त्याला वेतन श्रेणी कोणती मिळते, त्याचा DA किती असतो, त्याचा HRA किती असतो, ते सर्व आपण बघणार आहोत. आणि पदवीधर शिक्षकाला S10 की S14 कोणती वेतन श्रेणी योग्य आहे आणि कोणती वेतन श्रेणी शासनाने या पदवीधर शिक्षकांना द्यायला हवी आणि त्यांचा जो कोर्टाने जो निकाल दिलेला आहे पदवीधर शिक्षकाच्या बाबतीत की यांना पदवीधर वेतन श्रेणी मिळायला हवी, तर या बाबतीत तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत अशाच नवीन माहितीसह आणि S14च्या माहितीसह. या पुढील व्हिडिओ मी पदवीधर शिक्षक वेतन श्रेणीचाच बनवणार आहे आणि S14 प्रमाणे आपल्याला किती पगार मिळतो तो आपण पुढील व्हिडिओत बघणार आहोत. व्हिडिओ छान वाटला, आवडला तर लाईक नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपल्या शिक्षण सेवक बांधवांपर्यंत, पदवीधर शिक्षक बांधवांपर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.